नवनिर्वाचित खासदार आदरणीय Praniti Shinde आल्याबद्दल मी प्रथमतः ताईचं गावाच्या वतीनं आभार मानतो आणि गावाचा सुद्धा आभार मानतो की गावाने एक हॅट्रिक केली. आदरणीय साहेबांना पहिल्या वेळेस 1100 मतात लीड दिलं, पुढल्या वेळेस 19 मतात लीड दिलं आणि आता तर 2300 मताचं लीड देऊन आदरणीय ताईचं खरंच कौतुक करण्याजोगं आहे गावचं. कुठलाही नेता नाही, कुठलीही पही नाही तरी परंतु हे गाव क्रांतिकारकाचं गाव आहे. त्या गावाची ओळख एक चांगल्या प्रकारे आहे. ताईला 2300 मताचं लीड देऊन ताईला एक आणखीन काम करण्याची ऊर्जा दिली, त्याबद्दल मी ताईचं आभार मानतो, ग्रामस्थांचा आभार मानतो. खरं तर गावातील काही रस्त्याचे प्रश्न आहेत. गावातील तिंडी असेल, सात फाटा असेल, त्याला ताई पाणी येत नाही आणि त्या पाण्यासाठी कोणीच बोलत नाही. ताई अतिशय एवढं आमचा हाल झाला ह्या वर्षी ताई प्यायला पाणी नव्हतं. तुम्ही येत होता परंतु लोकांना अक्षरशः प्यायला पाणी नव्हतं. लोकांचे लाखो रुपयाचं नुकसान झालंय. ते नुकसान कधी भरून येणार नाही. परंतु आता आपण लक्ष देऊन ताई स्वर्गीय तलावात जर पाऊस वर चालू झाला तर पहिल्यांदा पाणी सोडून त्या तळ भरून खालीच पाणी आलं पाहिजे. येणाऱ्या काळात ताई आपण तिंडी आणि सात फाट्याला कायम लक्ष दिलं पाहिजे. खरं तर तिथला तरुण मोठा आहे, ताई तरुणाला रोजगार नाही, बेरोजगार तरुण आहे, त्यासाठी आपल्याला काय करता येईल तर बघा. आणि मी ज्यावेळेस राज्याचा प्रमुख झालो त्यावेळेस मी पहिलं पत्र पांडुरंगाला ठेवलं आणि मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे साहेबांना एक पत्र दिलं की बाबा इथं MIDC व्हावी. आदरणीय नानांनी प्रयत्न केला, दादांनी प्रयत्न केला, परंतु ताई MIDC काय होत नाही. ताई आपण पहिल्यांदा MIDC साठी काही तर करावं. MIDC झाली का? MIDC झाली का माझा रोजगार, माझी ती बेरोजगार पोरं चांगल्या प्रकारे काम करतील आणि माझं गाव पंढरपूर 10 किलोमीटरच्या आत गाव आहे, त्यामुळं ह्या गावाला आणखी क्रांती होईल, ह्या गावात पैसा येईल किंबहुना जमिनीचे रेट वाढतील किंवा पोराला माझ्या काम मिळेल. तर ह्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावा. महिला बचत गट भरपूर आहेत ह्या गावात आमच्या, बचत गटासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावा. त्या ज्या काही ज्या गोष्टी आहेत त्या बोलण्याच्या भरपूर आहेत, परंतु ताईला भरपूर पुढे आणखी दौरे आहेत आणि आमच्या गावचे मिलिंद भोसले चांगलं काम ताई करतात, ते कार्याध्यक्ष म्हणून काम करतात, त्यांना तालुका अध्यक्ष करावे असे सर्वांच्या गावाच्या वतीनं मला ठरलं होतं, विनंती करावी, ते चांगलं पोरगं काम करते, त्यालाही तालुका अध्यक्ष करावं ही आमच्या सर्वांच्या मागणी आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आदरणीय पवार साहेबांतर्फे आदरणीय जयंत पाटलातर्फे आमचं स्वागत करतो. आदरणीय भगीरथदादा असतील, बजरंग दादा असतील, शांतराव दादा असतील, भास्कर बापू असतील, गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी असतील, त्यांचं सर्वांचं स्वागत करून मी माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.